कशाला?
मग अचानक
सांगायचं तरी आला असतो घ्यायला. आज
बाजारात फोन करा करा. मी म्हणलं ये.
तर फ्रेंड्स, अचानक आई बाबा आले. हॅलो, नमस्कार, जय भीम.
हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
लाईट गेली, येतील पाच मिनिटात आता.
अरे सकाळपासून लावले.
नाही, ते तसंच आहे, ते लावून दिलं.
चौदा एप्रिलसाठी लावले ते, भीम जयंतीसाठी.
खूप आणलंय.
काय म्हणतो दादा, भाजी तिखट झाली का नाही?
तिकडच झाली.
तिखट झाली का?
हा.
हा.
आमची भाजी तिखट नसती, मी थोडं जास्त मिरच्या टाकल्या.
तुमच्यासाठी का?
हा, त्याच्या बाहेर आहे का?
हा.
तुम्ही खाता तिखट?
म्हणलं दादाला तिखट. हा,
मी मिरच्याच कमी तिखट आणल्या त्या.
तर जास्त खाणं बंद केलं आम्ही.
कमी खातात का?
हा मग.
हा, बरं आहे, ती कमीच खाल्लं पाहिजे तिखट. आम्ही थोडं कमीच खातो तिखट, त्याच्यामुळे मी थोडं म्हणलं दादाला काय माहिती.
नाही, मी आता कमीच खातो ते.
कमीच बरं आहे.
आणि उन्हाळ्यामध्ये कमी खाल्लेलं चांगलं आहे.
हम्म.
लागलं ना हाताला.
लाल निघालं टरबूज.
लागलं ना.
कुठून दाख कुठून दाखव मला.
तरच घेतो.
हो, घरी गेल्या परत पन्नास रुपये लागन रिक्षाला रिटर्न यायला.
पन्नास रुपयाला ते एक.
हा.
दादा तुमची नाही वेगळा चांगलं नाही होतं. म्हणलं ए बाई, मी जाऊ मागं आणून देईन तुम्हाला टरबूज. तुमच्या ओळखीचे आहे का म्हणलं?
अरे बापरे, लालच प्लेट निघली बाई.
हा.
इथंच राहती म्हणायचं जवळच.
हा, मला वाटलं पोळीच काय.
थंड झालंय ना?
बस.
हम्म.
तर आता आम्ही बसलो जेवायला आणि आई बाबांनी आणलेलं टरबूज. आई इकडे बसली जेवायला, बाबा
हम्म.
मी आईच्या बाजूला,
तिकडे बसलेत.
मैं इधर बैठा हूँ.
बघा टरबूज.
हम्म. आणि हे इकडे बसले जेवायला. आणि जेवणामध्ये मी आज बनवले अंड्याची भाजी, काळ्या मसाल्याची, मेथीची भाजी
आणि माझ्याकडे टरबूज आहे.
आणि टरबूज. <laughs> आणि आईन बाबा अचानक आले, त्यामुळे आमचं काही जेवणाचा प्लॅन नव्हता, असं काही बनवायचं काही नाही.
माझं भाजी पण कन्फर्म.
त्याच्यामुळे उपाशी पाठवलं म्हणा तुला.
<laughs> तर मग काय बनवू आता, केली अंड्याची भाजी, उद्या करू काहीतरी, आहे की नाही संघर्ष.
हम्म. चांगली भा भाजी चांगली झाली.
स्पेशल
भाजी छान झाली.
हम्म.
<laughs> अंड्याची भाजी मस्त.
मग म्हणे, अरे मला माहीतच नाही, तू म्हणेच काम करतो शेतात.
आता काय करते?
खतात खतात टाका.
म्हणलं हो ना काकू, मी हेच करतोय म्हणे.
हा.
आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं टेरिसवर, त्यामुळे मी टरबुजाच्या साली ज्या आहेत त्या कट करत होते बारीक बारीक, कारण की जाता जाता मला या टेरिसवर टाकायच्या होत्या. वाळल्यानंतर या टरबुजाच्या फोडी किंवा मग जे काही किचन वेस्ट असतं ते मी कंपोस्टमध्ये टाकते. त्यानंतर आम्ही टेरेसवर गेलो. टेरेसवर खूप छान मोकळी हवा होती. तर माझे आई-वडील म्हटले आम्ही इथेच झोपतो. तर आईला म्हटलं तू खाली चल, कारण की वरती एकच खाट आहे. आणि मग बाबा खाटावर झोपले, आम्ही खाली आलो.
सकाळी सकाळी बाबा गेलेत बाहेर चक्रा मारायला.
काय बाबा एवढं सकाळी सकाळी चक्रा मारायला काय ग?
धर दोन बिस्किट.
हे पाहिलं का? हे पाहिलं बाबा?
हा पाहिलं ना बोल ना. हा
बोरं पाहिलं का बोरं?
हो.
हे काय इकडंच सगळे काय हे काय बघायला सगळं?
काय कर? हा
हे बघितलं केळीचे झाड कसे आले?
हा का बाबा बाबा आले त्याच्या झाडापासून हे म्हणे ना पाल काढायचे ते
हे बघ. हा आता काढू ना.
काढायचे.
इकडे कशाला आहे?
हं. हे पानं म्हणत का काढायचे कोणते राहून द्यायचे मस्त झाले.
राहू द्या राहू द्या.
काय
आता हे चालू
तू पण आली.
मी पण आले.
मोकळा माहिती
हं.
याच्या वजने याचं इथं कंबर दबलं,
हम्म ना हो.
हा
त्याच्याकडे लक्ष देत नाही.
तर आईन बाबा आलेत गार्डन पाहायला सकाळी सकाळी.
हा हा
बाबांनी तोडलेत झाडं, म्हणजे जास्त पानं आलेली होती लिंबाच्या झाडाला.
ते काढून टाकले.
हम्म.
हा हा हा
<laughs>
वाढतंय का तुमचं ना?
काढून टाकले ते झाड.
असं पानं काढलं की वाढतंय ना?
तसं नाही भाऊ,
हा, पानं काढल्यावर थोडस वरती सरकते झाड.
सरकत आहे. हा
खाली उपयोग नाही आता इथं. आता इथून पुढं काय नका करू त्याला.
हम्म.
हा.
हम्म इथून पुढं काय नका.
चला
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 नाश्ता करायला.
चला
चला चला
चल दोन तू पण.
भूक लागली मला.
चला चला चला.
चला. मला बी लागली ना, मला गोळी खायची ना.
गोळी खायची गोळी खायची.
बाबांना गोळी खायची. दादा हे बघितलं?
पाणी
<laughs> सगळीकडे आले ते पण छोटे छोटे आता लागले.
हे काय आहे बाई, याला पाणी नाही,
पाण्यासाठी.
हम्म.
पाण्याच त्रास झाला.
हे बघ, सगळी जमीन वाढून पडून गेली.
मला डोळ्याला लयच पकडू
अननसची झाड.
पाय बाय अननसचे खरं काय
हम्म.
म्हणूनच
काय करते काय?
हे करते पोरं.
चला आई बाबा पप्पा सगळेजण नाश्ता करताय. आलं पप्पांचा पण नाश्ता आला.
सुरू आहे,
तू पण कर ना.
नाही मी आताच नाही करणार.
सुरूच आहे, नाही
हम्म.
हा हो,
सुरूच आहे ते.
मग असंच असते इकडं पाहुणे आले की.
बंद करायचं नाही.
पाणी सुरूच आहे पा
हम्म, हा मग
आणला चहा.
चहा दोनदा दोनदा चहा असतो का?
चहाचा टाइम.
थोडं थोडं आणलं आता, जास्त नाही केला मी.
हा.
दोन दोनदा नसते चहा देत. सकाळी एक ग्लास घेतला चारलाच.
हम्म.
तर आता आम्ही चाललेलो आहोत दादांना भेटायला. दादा म्हणजेच यांचे मोठे भाऊ. तर दादांचं ऑपरेशन झालंय डोळ्या डोळ्याचं.
डोळ्यांचं.
तर दादांना भेटायला जायचे. माझे आई वडील आलेले आहेत, तर ते पण गेलेत. ते संघर्ष आणि तिघंजण गेलेत. आई वडील संघर्ष आणि तिघंजण गेलेत.
ठीक आहे.
तर ते रिक्षाने गेलेत आणि आता आम्ही गाडीवर चाललो दोघंजणं. तर ते केव्हाचे गेलेत, पण मग दुकान चालू होतं आणि घरातले काही कामही असतात, त्यामुळे मग बरोबर गेले.
हो ना, चला आता जाऊ आपण पण.
तर चला आता जाऊ.
गल्ले गल्ले से डायरेक्ट गोदे की गहराई तक.
अरे तसं काय बोलला?
काय डोळे.
हा, निघा.
दादांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहोत. तर त्यामुळे आम्ही दादांसाठी येताना नारळ पाणी, काही फ्रूट्स आणले आणि बाळाला कपडे आणले, कारण बाळ त्याच्या मामाच्या घरून लग्नाच्या घाई गडबडीमध्येच आलेलं होतं. तर तेव्हा आम्ही काही कपडे घेतले नव्हते बाळाला. तर आता मी पण आणि माझ्या आईने पण कपडे घेतले बाळाला. तर सईसाठी पण आम्ही चॉकलेट बिस्किट आणले होते, पण सईच घरी नव्हती. सई गेलेली आहे आमच्या तिकडच्या घरी ताईकडं. तर सईची खूप बडबड चालू असते, तुम्ही नेहमीच बघत असता व्हिडिओमध्ये. तर सई घरामध्ये नसल्यामुळे आम्हाला जरा सुनं सुनं वाटत होतं.
हो.
त्याला बनवणं वगैरे समजा दोन
हा नाही, आता त्यांना प्रवास पण जमत नाही जास्त, पाय दुखते.
चला, आता जायची वेळ झाली.
काळजी घ्या तुम्ही स्वतःची. हो.
चल.
हा नाही, अक्का म्हणतात थांबायला.
जेव्हा तुम्ही
नाही नाही, तू भाकर जेवण करून.
तिकडे स्वयंपाक करून ठेवला ते.
मग स्वयंपाक उद्या खायचा ते सकाळी.
टाकीला जाळी लावून.
चला.
हो. तर फायनली आम्ही आलेलो आहोत घरी आणि आई बाबा तिकडेच राहिले <laughs> मोठ्या दादांच्या घरी. तर संध्याकाळचा टाईम होता म्हणून काही त्यांनी येऊ दिलं नाही त्यांना, आणि आम्ही तिघंजण आलो होतो.
गरम होतंय.
<laughs> गरम होते बाहेरून आलो तर.
अजून पण खूप टाइमपास झाला असता, पण सई नव्हती. सई असती ना तर मग अजून वेळ झाला असता, कारण दहाच्या पुढे टाइम झाला असता.
हां, सई तिकडच्या घरी गेली होती ताई त्यांच्याकडे, तर मग सई नव्हती तर आम्हाला काही एवढं हे का नाही, सुनं सुनंच वाटत होतं घरामध्ये.
हा. कारण मग हा, कारण कसं ती असल्यावरती मग लय बोलती ती.
हम्म
काय आणि बोल, आम्ही सईच्या भाऊ संघ पण बोललो, बाबू बाबू सोबत, त्याच्या पप्पा सोबत बोललो आणि दादांसोबत पण खूप गप्पा चप्पा झाल्या, खूप हसले दादा.
हम्म
हा, आणि छान त्यांचं ऑपरेशन पण झालं, तकलीफ नाही काही नाही, मस्तपैकी आता तब्येत पण चांगली आहे आणि त्यांना आरामच आहे, काही टेन्शन नाही काही नाही, छान ऑपरेशन झालेलं त्यांचं वालं.
तब्येत वगैरे. हम्म हम्म तर मग सगळेजण होते घरी, मस्त बोलणं बसणं झालं सर्वांसोबत, म्हणून आम्ही सायंकाळच्या वेळेला गेलो. दुपारी गेलो तर मग मुलं घरी राहत नाही.
आणि बाळाची पण झोप झालेली होती म्हणून ते पण उठलं, खूप बघत होतं आमच्याकडं, बघाल तुम्ही व्हिडिओमध्ये.
हम्म हम्म तर चला आता आई बाबा तिकडेच थांबलेत, येऊ दिलं नाही.
हा.
आता मी स्वयंपाक वगैरे करूनच गेले होते इकडनं, म्हटलं तिकडनं आल्याबरोबर मग जेवायला, बाबांना लवकरच जेवण लागतं, तर तरीसुद्धा त्यांनी काही येऊ दिलं नाही. म्हटले राहू द्या, ठीक आहे म्हटलं राहू द्या. आता आम्ही काही दुकान उघडणार नाही का? उघडायचं दुकान?
नाही नाही, आता जाऊ द्या आता.
<laughs> आता काही दुकान नाही उघडणार, बराच उशीर झाला आहे आणि थोडंसं रिलॅक्स बसू, मस्त टेरेसवर जाऊ आणि मग नंतर जेवण करू. आता खूप गरम होते बाहेरून आलं तर. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.